नमस्कार, Aarus cooking क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल थाळी. चला तर मग सुरुवात होऊ देत गोडापासून. सगळ्यात आधी आपण इथे basundi तयार करून घेऊया. बासुंदीसाठी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. दूध व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. मी इथे मोठ्या गॅसवरती हे दूध व्यवस्थित तापवून घेत आहे. दूध छान तापलं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि अधूनमधून ढवळत ही सगळी साय आपण मोडून घ्यायची आहे. साय न मोडता दुधाला उकळी घेत राहिलो तर ती साय एकाच ठिकाणी जमा होते आणि बासुंदीला एकसंधपणा येत नाही. दूध जेव्हा आपण हलवत असतो त्यावेळी आजूबाजूला लागलेली जी साय आहे ती अशी खरवडून काढायची आहे. साईमुळे बासुंदीला रवाळ टेक्स्चर येतं. एका साईडला दूध आटवत ठेवायचं आहे. तोपर्यंत एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी आपण दोन चमचे चारोळे घालून घेऊया. तुम्हाला जर चारोळे आवडत नसतील बासुंदीमध्ये तर नाही घातले तरी चालतील. हे चारोळे थोडेसे तळून घ्यायचे. चारोळे तळून झाले की यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. आता इथे आपण आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकतो. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता यांचे काप वापरले आहेत. आता तेही छान व्यवस्थित तळून घेऊया. आता हे सर्व तळलेले ड्रायफ्रूट्स आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही थाळी आपल्याला लवकरात लवकर तयार करायची आणि त्यामुळे आपण इन्स्टंट एक पर्याय वापरणार आहोत बासुंदीसाठीचा. तो म्हणजे आपण यामध्ये आता खवा वापरणार आहोत. तर आपण जो पॅन ड्रायफ्रूटसाठी घेतला होता, ड्रायफ्रूट तळून काढलेले आहेत बाजूला. आता त्याच पॅनमध्ये हा खवा आपण भाजून घेऊया. अगदी मिनिटभरातच आपला खवा भाजून तयार आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी एक चमचा ठेवलेला आहे, त्यामुळे आपलं दूध उतू जात नाही. आता यामध्ये आपण खवा मिक्स करून घेऊया. इन्स्टंट basundi आहे त्यामुळे आपण खवा वापरला आहे, पण खव्याऐवजी तुम्ही दूध पावडरसुद्धा वापरू शकता. दूध हलवून व्यवस्थित त्यातली साय मोडून घ्यायची आहे आणि खवाही छान मिक्स करायचा आहे. आणि जी काही बाजूला पॅनला जी साय लागलेली आहे तीही खरवडून काढायची आहे आणि या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता बासुंदीमध्ये आपण तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. एक वाटी साखर घालायची आहे. ही साखर जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी साखर घालू शकता. आता या बासुंदीमध्ये जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. जायफळ ऑप्शनल आहे, पण घातलं तर त्या बासुंदीला छान फ्लेवर येतो. ही विलायची पावडर मी घेतली आहे. विलायची पावडर नव्हती माझ्याकडे केलेली, म्हणून मी साखरेमध्ये विलायची थोडीशी कुटून घातलेली आहे. तुमच्याकडे विलायची पावडर असेल तर तुम्ही विलायची पावडर वापरू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपली basundi तयार आहे.
अगदी दहा मिनिटात basundi तर तयार झाली. आता करूया पुरीची तयारी. त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे आपण दोन चमचे बारीक रवा वापरला आहे. दोन चमचे बारीक रवा घातला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा साखर घातली आहे. साखर घालणं खरं तर ऑप्शनल आहे, पण जर साखर घातली तर पुरीला कलर छान येतो. आता हे सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण आता एक चमचा मोहन घालणार आहोत. एक चमचा मोहन म्हणजेच आपण इथे एक चमचा तेल घेतलं आहे, ते कडकडीत गरम केलं आहे आणि हे आता पिठावरती घालूया. तेलामुळे थोडंसं पीठ गरम झालं आहे, त्यामुळे आपण चमच्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये लागल तसं पाणी घालायचं आहे आणि पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी पीठ हे घट्टच मळावं, त्यामुळे puri छान फुगतात आणि तेल पीत नाहीत, म्हणजेच puri जास्त तेलकट होत नाही. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया आणि पीठ एकसारखं करून घेऊया. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता यामध्ये एक उभा कापलेला कांदा, तीन चार मिरचीचे तुकडे, कढीपत्ता हे असं सगळं घालून हा कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा परतून झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. इथे मी चार मध्यम साईजच्या उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी घेतलेल्या आहेत, त्या या कढईत घालायचं आहे आणि बटाटा छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. दोन मिनिटे झाकण ठेवून ही भाजी वाफवून घ्यायची. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. कणिक व्यवस्थित भिजली आहे. आता puri करून घेऊया. एकसारखी puri व्हावी म्हणून इथे मी एक असा पिठाचा रोल घेतलाय आणि त्याच्या एकसारख्या शेपमध्ये या पिठाच्या लाट्या पाडून घेतल्या आहेत. puri करण्यासाठी कधीही पीठ वापरू नका. पीठ जर वापरलं तर त्या पिठामुळे आपलं तेल तर खराब होतंच आणि puri ही अशी रफ होते, खरखरीत होते. त्यासाठी इथे मी पोलपाटला थोडंसं तेल लावलं आहे आणि त्यावरती आपली puri लाटून घेतली आहे. हे पहा, जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त जाडही नाही आहे. या अशाच आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता त्यामध्ये puri सोडून घेऊया. puri तेलात सोडताना खालची बाजू खाली आणि वरची बाजू वर अशाच पद्धतीने, म्हणजेच जशी लाटली आहे ना तशीच puri तेलामध्ये सोडायची आहे. उलट सुलट puri लाटायची नाही आणि उलट सुलट puri तेलामध्ये सोडायची नाही.
puri तळताना ही थोडीशी अशी तेलामध्ये खाली प्रेस करायची आहे किंवा त्यावरती तेल उडवत राहायचं आहे. तेल उडवलं जरी तरी ही puri आपली छान टम्म फुगून तयार होते. तुम्ही पाहू शकता आपली puri तयार झालेली आहे. ही पहा कशी टम्म फुगली आहे ही puri. अशाच आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया.
या टिप्स वापरून जर तुम्ही puri बनवली तर तुमची puri बराच वेळ अशीच फुगलेली राहते.
puri तळत असताना तेलाचं तापमान अगदी परफेक्ट तापलेलं हवं. मीडियम टू हाय फ्लेमवरती या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या करून झाल्या की आता लगेचच आपण भजी तळून घेऊया. इथे मी तीन ते चार कांदे उभे कट करून घेतले आहेत. त्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. दोन मोठे चमचे भरून बेसन पीठ घातलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा धनी पावडर घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता तुमच्याकडे जर अख्खे धने असतील तर तुम्ही धने नक्की घाला. धने पावडर नाही वापरली तरी चालेल. अगदी दोन चमचे पाणी घातलंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. ओवा घालायचा राहिला होता म्हणून परत अर्धा चमचा ओवा देखील घातलाय. पुन्हा मिक्स करून घेऊया. तसंही आपलं तेल गरमच होतं. आता पटापट भजी सोडून घेऊया. मीडियम फ्लेमवरती हे भजी व्यवस्थित तळून घ्यायचे. मस्त कुरकुरीत खमंग भजी तळून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण कुरडई आणि पापड तळून घेणार आहोत. एखाद्या सणावाराचा स्वयंपाक म्हटल्यावर त्यामध्ये भजी, पापड, कुरडई हे आलंच पाहिजे. आता बटाट्याची सुकी भाजी तर झाली. आता इथे आपण बटाटा आणि मटार घालून पातळ भाजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन कांदे तळून घेतले आहेत, ते घातलेत. एक टोमॅटो घातलाय, एक इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून याचं छान वाटण तयार करून घेऊया. दोन चमचे तेल घेतलंय आणि त्यामध्ये आता हे वाटण घातलंय. आता हे वाटण छान परतून घेऊया.
आता त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद आणि
घरचा काळा मसाला दीड चमचा मी इथे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालायच्यात आणि ते बटाट्याच्या फोडीसुद्धा छान परतून घ्यायच्यात. इथे मी हे जे तीन बटाटे घेतले त्यांचे साली काढलेल्या नाहीत. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाट्याच्या साली काढू शकता. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं होतं आणि ते भांडं विसळूनच ते पाणी आपण या भाजीमध्ये घातलं आहे.
सालीसहित बटाटा वापरला की भाजीला एक छान चव येते.
झाकण ठेवून घेऊया आणि बटाटा अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. बटाटा अर्धवट शिजवून घेतला आहे.
आता यामध्ये थोडासा फ्रोझन मटार घालूया आणि परत झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे छान शिजू देऊया. चमचमीत अशी मटार बटाटा भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकताय मटारही व्यवस्थित शिजला आहे आणि बटाटाही व्यवस्थित शिजलेला आहे. चला तर फोडणीची koshimbir बनवूया. एक बाउल बारीक कापलेली काकडी घेतलेली आहे, एक बाउल टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून. त्यामध्ये घालूया दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ आणि आता दही घालूया. आता ही koshimbir व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता या कोशिंबीरसाठी इथे आपण तडका बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये जिरं घातलं आहे थोडंसं, थोडीशी हिरवी कापलेली मिरची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे कढीपत्ताही घालू शकता. आता ही फोडणी या कोशिंबीरवरती घालायची आहे आणि ही koshimbir व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. koshimbir तयार आहे. आता बनवूया मसाले भात. त्यासाठी इथे मी चार चमचे तेल घेतले, त्यामध्ये तमालपत्र, दोन तीन लवंग, दोन तीन काळी मिरी, दोन विलायची आणि दोन दालचिनीचे तुकडे घातले आहेत. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे उभे कट करून घेतलेले कांदे घालायचे, चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि तीही छान परतून घ्यायची आहे. आता इथे आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्यात. तर इथे मी थोडासा मटार, थोडीशी तोंडली आणि थोडंसं गाजर घेतलेलं आहे. या भाज्या छान या कांद्याबरोबर परतून घेऊया. आता यामध्ये भाज्या परतून झाल्या की थोडीशी हळद घालायची, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धने पावडर घालायची, मिरची पावडर घालायची अर्धा चमचा. हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आपल्या सर्व भाज्या मसाल्यांबरोबर छान परतून तयार आहे. आता यामध्ये घालूया आपण धुवून घेतलेला दोन वाटी तांदूळ. मी इथे कोलम वापरला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. तांदूळ सुद्धा या भाज्यांबरोबर छान परतून घेऊया. आता यामध्ये पाणी घालायचे, शक्यतो पाणी गरमच वापरा. चवीनुसार मीठ घालायचे आणि या भाताला छान उकळी आली की मग या कुकरला झाकण लावून घ्यायचे. भाताला छान उकळी आलेली आहे. आता झाकण लावून घेऊया आणि झाकण लावून दोन शिट्ट्यांमध्ये आपला भात तयार करून घेऊया. आपला मसाले भात तयार आहे. तर मसाले भात करताना मी यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं होतं. साजूक तूप घातलेला जो शॉट होता तो एडिटिंगमध्ये कुठेतरी गायब झाला. मी जरी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं नाही साजूक तूप घातलेलं, पण तुम्ही मात्र नक्की घाला, कारण त्यामुळे भाताला एक छान मस्त फ्लेवर येतो. तुम्हा सर्वांना आवडेल अशी गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला ही थाळी नक्की ट्राय करा. साधी, सोपी आणि सुटसुटीत अशी ही थाळी तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.